नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये Bhatakanti with Mayuresh. आज आपण मुंब्रा देवीच्या इथे जाणार आहोत. मुंब्रा देवीच्या डोंगराच्या खाली मध्ये गिर्यारोहक दसऱ्याच्या निमित्ताने पूजा करत असतात, तेच पाहायला आपण आज जाणार आहोत. चला तर मग. दसऱ्याच्या मुहूर्तावर सगळे गिर्यारोहक डोंगराला देव मानून त्याची पूजा करत असतात. आज आपण मुंब्रा देवीच्या इथे देवाची डोंगराची पूजा करायला आलो आहे. गिरिविराज हायकर्स देखील मुंब्राच्या डोंगराला आपला गुरु मानून त्यांच्या मोहिमा ह्याच्या पुढे चालू होतात. तर आज दसऱ्याची पूजा आपण कशी करतात ते पाहू. आता आपण जंगलातून डोंगराच्या मध्यभागी चाललो आहे. बघू पुढे गेल्यानंतर. इथे भरपूर सारे दुसरे गिर्यारोहक देखील पूजा करायला येतात. मी तुम्हाला दाखवतो. बघू शकतो जसे ह्या लोकांनी इक्विपमेंट लावले आहेत. आपण पण पुढे जाऊन बघू. शुभ दसरा, शुभ दसरा, शुभ दसरा, शुभ दसरा.
हे असं.
जसं आपण बघितलं किती अनेक गिर्यारोहक इकडे येऊन डोंगराची पूजा करतात. आपण पण आता पुढे जाऊन बघू कशी पूजा मांडली जाते, काय काय इक्विपमेंट्स असतात. आपल्याबरोबर गिरिविराचे मेंबर देखील आहेत. बघू पुढे जाऊन आपण. पण थोड्याच वेळात पोचू, 2 मिनिटात स्पॉटवर. पुढे जाऊन बघू.
बघू शकतो, पूजेची तयारी चालू आहे. गिरीवीराचा बॅनर लावून झाला आहे. आता इक्विपमेंट काढू. ते आणि बाकीचे सगळे मंदिरात
अरे मनाला उचलायचं नव्हतं.
हां.
ये ये.
शुभकर्ता सुखकर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नकळी पळा गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम.
प्रसन्न साधिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. मे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराज वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं कालमेष्टं महाराजमाधिपत्यमं समन्तपर्यन्ताय ईस्या सार्वभौमत् सर्वायुषान्तारा परार्धात पृथिवी वै पर्यन्तायाः एकदा इति तदप्लेश श्लोको विदितो मरुतः परिवेष्टारो मरुतस्य वसंद्रये आविशितस कामप्रे विश्वे देवा सभासद इति. गणपती बाप्पा
मोरया.
ही मुंब्रादेवीमध्ये आज दसऱ्याच्या निमित्ताने तमाम गिर्यारोहक आपल्या मुंब्र्याच्या डोंगराला गुरु मानून पुढील मोहिमांचा प्रारंभ करत आहोत. आम्ही गिरिविराज हायकर्स आज तुझी दसऱ्याच्या निमित्ताने पूजा करून आमच्या नवीन नवीन मोहिमांचा शुभारंभ करणार आहोत. त्या निमित्ताने कोणाला कोणत्याही प्रकारची हानी होऊन देऊ नकोस. सर्व मोहिमा उत्कृष्ट पद्धतीने, उत्तम पद्धतीने पार पडू दे. त्यासाठी तुझं मार्गदर्शन आणि तुझं पाठबळ आम्हाला लाभू दे. गणपती बाप्पा छत्रपती शिवाजी महाराज की
मोरया. जय.
आई मुंब्रा देवी की
जय.
दर्शन.
मित्रांनो, बघू शकतो, इथे गिरीमित्र प्रतिष्ठान या लोकांनी सुद्धा पूजा केलेली आहे. किती मस्त प्रकारे सजवलेले आहे.
50% सबसिडीमध्ये.
अच्छा, पण रजिस्टर्ड लागेल ना?
हा, रजिस्टर्ड लागेल आणि जिल्ह्यामध्ये भेटतं आता ते.
ही आमची गिरिविराज हायकर्सची टीम आहे. आज दसऱ्याच्या निमित्ताने आम्ही या मुंब्र्याच्या डोंगराला गुरु मानून आज पूजा केलेली आहे. वातावरण अतिशय प्रसन्न आहे. पावसाने थोडीशी कृपादृष्टी केलेली आहे, त्यामुळे वातावरण छान आणि मस्त वाटते. या टीमला असंच सपोर्ट मिळवून देत आणि सर्व मोहिमा उत्तम रीतीने पूर्ण होऊन देत. होय महाराजा.
गणपती बाप्पा.
मित्रांनो, आता आपली पूजा कंप्लीट झाली आहे आणि आपण घरी जायच्या वाटेवर आहोत. असे अनेक लोक पूजा, डोंगराची पूजा करून आता आपण चाललो आहे घरी. पण मुंबईमध्ये शूट केलं आणि आपल्याला कोण भेटलं बघा, रोडवेल राणे. असं दसऱ्याच्या निमित्ताने आपण आलेलो, त्याची पूजा केली. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.